तीन महिन्यांपूर्वी कोथरूड पोलीस स्टेशनमधील पोलिसांवर काही मुलींनी अतिशय गंभीर आरोप केले होते. ते आरोप म्हणजे पोलिसांनी आमच्यावर दादागिरी केली, आम्हाला मारहाण केली, आम्हाला जातीवाचक शिव्या दिल्याचा आरोप जो आहे तो त्या काही मुलींनी कोथरूड पोलिसांवरती केला होता. त्याच्यानंतर ना पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी त्या मुलींकडून करण्यात आली, मात्र तसं काही झालेलं नाही. नंतर त्या मुलींनी न्यायालयात धाव घेतली आणि अखेर दोन दिवसापूर्वी न्यायालयाने कोथरूड पोलीस स्टेशनमधील जे पोलीस आहेत, ज्यांनी हे सगळं केलं, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. आता मी कोथरूड पोलीस स्टेशनच्याच बाहेर आहे. इथे थोड्या वेळापूर्वीच त्या मुली आलेल्या आहेत. प्रेमा पाटील, श्वेता पाटील ज्या आहेत त्यांच्या ज्या वकील होत्या त्या आलेल्या आहेत आणि सध्या कोथरूड पोलीस स्टेशनमध्येच कोथरूड पोलीस स्टेशनमधीलच पोलिसांविरोधात गुन्हा दाखल करण्याची जी प्रक्रिया आहे ती सध्या सुरू आहे. आता आपल्यासोबत त्यांचे वकील आहेत. सर, दोन दिवसापूर्वीच न्यायालयाने आदेश दिलेला आहे. कसं तीन महिन्यांच्या या संपूर्ण प्रक्रियेकडे आणि शेवटी काल दोन दिवसापूर्वी न्यायालयाच्या आदेशाकडे दिल्याचं बघता तुम्ही?
एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजतापासून हा सगळा अन्याय अत्याचार सुरू झालेला होता. ह्या तीन पीडित मुलींकडे पोलीस त्या ठिकाणी सिव्हिल ड्रेसमध्ये आले. यांच्याकडे साडेचार वाजता पोहोचावं यांच्याकडे अशा प्रकारचा सीपींचा संभाजीनगर सीपींचा आदेश असताना, पुणे सीपींचा आदेश असताना हे दुपारी अडीच वाजताच या मुलींच्या रूममध्ये आले आणि तिथून पुढे हा सगळा प्रकार सुरू झाला. मग त्याच्यामध्ये मुलींचे अंडर गारमेंट्स असतील किंवा त्यांना जातीवरून हिनवणं असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारे पोलिसांनी महिलांवरती त्या ठिकाणी ॲट्रॉसिटी केलेली होती. आणि अशा संदर्भामध्ये आम्ही दोन तारखेला याच पोलीस स्टेशनला रात्री अडीच वाजेपर्यंत होतो की एफ आय आर दाखल करा. दोन तारखेला एफ आय आर दाखल न केल्यामुळे आम्ही मग तीन तारखेला सकाळी साडेदहा वाजल्यापासून तर रात्री दोन वाजेपर्यंत त्या ठिकाणी आम्ही सी पी ऑफिसला आंदोलन केलं. सगळ्या ह्या पीडित मुलीसुद्धा होत्या, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते होते. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी त्याच दिवशी पाच वाजता फोनसुद्धा केला होता की ह्या झोनचे डी सी पी संभाजी कदम साहेबांना की या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करा म्हणून, परंतु तरीही गुन्हा दाखल केला नाही. नंतर त्या दिवशी आमच्यासोबत वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेत्या अंजलीताई आंबेडकर असतील, युवा नेते सुजातदादा आंबेडकर असतील, हे रात्री साडेतीन वाजेपर्यंत सी पी ऑफिसला होते, तरी पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही. आमची साधी मागणी होती की या मुलींवरती जो काही अन्याय अत्याचार झालेला आहे त्या संदर्भातले भारतीय न्यायसंहितेचे सेक्शन्स असतील किंवा ॲट्रॉसिटी ॲक्टचे सेक्शन्स असतील त्या सेक्शन अंतर्गत गुन्हा दाखल करा, परंतु तरी पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही. नंतर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या कायदेशीर मार्गदर्शनाखाली अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आम्ही पुणे जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये त्या ठिकाणी पिटिशन दाखल केलं आणि पिटिशन दाखल केल्याच्या नंतर तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला पहिले हिअरिंग आमचं त्या ठिकाणी झालं. त्या दिवशी कोर्टाला फारसा वेळ नव्हता म्हणून दुसऱ्या दिवशी पंधरा दुसऱ्या डेटला म्हणजे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आमचं पूर्णपणे हे त्या ठिकाणी आर्ग्युमेंट झालं. आर्ग्युमेंट झाल्याच्या नंतर अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ओपन कोर्टामध्ये माननीय न्यायालयाने ऑर्डर डिक्टेट केली आणि काल आम्हाला चौदा तारखेला ती ऑर्डर आमच्या ताब्यात मिळाली आणि त्यानुसार माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार आता एफ आय आर नोंदवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. हे जे आरोपी आपल्याला दिसते त्याच्यामध्ये ही अमोल कामठे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Chhatrapati Sambhajinagar, Shrimati Sanjeevani Shinde police constable police constable Sanjeevani Shinde police constable, Dhananjay Sanap police अधिकारी सायबर विभाग, विनोद परदेशी पोलीस हवालदार, प्रेमा पाटील सहाय्यक पोलीस निरीक्षक कोथरूड आणि श्रुती कडणे पोलीस कॉन्स्टेबल कोथरूड, सखाराम सानप हे निवृत्त पोलीस कर्मचारी आणि त्या पीडित मिसिंग मुलीचे ते सासरे आहेत आणि आठ नंबरच्या आरोपी आहेत प्रेमा पाटील यांच्या मैत्रीण, त्यांचं नाव आम्हाला माहीत नाही. यांच्या विरोधामध्ये भारतीय न्याय संहितेच्या सेक्शन तीनशे दहा सबक्लॉज टू, एकशे चाळीस सबक्लॉज तीन, तीनशे एक्कावन्न सबक्लॉज तीन, चौ सेक्शन चौऱ्याहत्तर, सेक्शन तीनशे तेहतीस आणि Atrocity Act section three one R, three one S, three one W, one two या सेक्शन्स अंतर्गत या ठिकाणी गुन्हा दाखल आता होतोय. एफ आय आरची कॉपी आता आम्हाला मिळणार आहे. तोपर्यंत आमची लढाई आम्ही न्यायालयाच्या माध्यमातून लढलेलो आहोत.
ही जे कलम आहे ते कशा प्रकारचे विरोधात पोलिसांचे जे गुन्हे आहेत ते दाखल आहेत, म्हणजे विनयभंग वगैरे कुठल्या पद्धतीचे आहेत ते?
हे जे गुन्हे दाखल आहेत डेकॉयटी सारखा सेक्शन आहेत, सेक्शन तीनशे दहा डेकॉयटी झालेली आहे या ठिकाणी, मुलींचा विनयभंग झालेला आहे, त्याच्यानंतर मुलींना किडनॅपिंग त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि मुलींच्या घरामध्ये तुम्ही अवैधरित्या जेव्हा येता तेव्हा क्रिमिनल ट्रेसपास असतो. हे चार बी एन एसचे सेक्शन अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि ह्या मुली अनुसूचित जातीशी संबंधित असल्यामुळे ॲट्रॉसिटी ॲक्टचा three one R, three one S म्हणजे ॲट्रॉसिटी तुम्हाला कम्युनिटी ह्या मुली एस सी कम्युनिटीच्या आहेत असं माहीत असताना सुद्धा तुम्ही त्यांना जातीवरून हिनवणे, जात जात माहीत असताना सुद्धा त्यांच्यावर ॲट्रॉसिटी करणे, अत्याचार करणे हे या ठिकाणी दिसून आल्यामुळे या सेक्शन अंतर्गत गुन्हा दाखल आता झालेला आहे असं म्हणावं लागेल.
पोलिसांवर आता या कलमानुसार कशी कारवाई होते बरं, काय प्रोसेस असते?
पोलिसांवर एकदा एफ आय आर झाल्याच्या नंतर आम्ही मग ते पुणे शहराचे सी पी साहेब असतील किंवा संभाजीनगरचे सी पी साहेब असतील त्यांना विनंती करणार आहोत की या सगळ्या पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांना बडतर्फ करा आणि ताबडतोब यांना पोलिसांनी अटक करावी. अटक करून यांना बिहाइंड the bar आपल्याला पाठवावं लागणार आहे.
कारण यांना किमान यांना जेव्हा पोलीस अटक केल्यानंतर मेहरबान कोर्टासमोर हजर करतील त्यावेळीसुद्धा आमची वकिलांची टीम ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली यांना जामीन कसा मिळणार नाही हा प्रयत्न आम्ही मेहरबान कोर्टामध्ये करणार आहोत. आणि जेव्हा जामिनाला एम सी आर जेव्हा होईल तेव्हा जामीन अडवला जाईल आणि तोपर्यंत या पीडितेच्या बाजूने आम्ही सगळी वकील टीम आमची असणार आहे.
बरं, टोटल आठ जणांवर तुम्ही आता एफ I R करताय ना?
टोटल एकूण आठ आरोपी आहेत, त्यापैकी चार पोलीस कर्मचारी अधिकारी हे संभाजीनगर पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनचे आहेत, त्यापैकी दोन अधिकारी हे कोथरूड पोलीस स्टेशनचे आहेत, एक त्या मिसिंग मुलीचे सासरे निवृत्त पोलीस कर्मचारी आहेत आणि एक प्रेमा पाटील ह्या ज्या मॅडम आहेत त्यांची मैत्रीण आहे, त्यांचं नाव माहीत नाही आहे. असे एकूण आठ आरोपी असणार आहेत.
नक्कीच आपण बघू शकतो की ज्या कोथरूड पोलिसांविरोधात गुन्हा दाखल करा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली होती, पोलिसांनी ज्यांनी मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला होता, खरं तर नागरिक जिथे गुन्हा दाखल करायला जातात एका वेगळ्या नागरिकांच्या तक्रारी घेऊन, तिथेच आज स्वतः पोलिसांवरतीच गुन्हा दाखल होतानाचा आपल्याला पाहायला मिळतं. एकूण आठ जणांवरती गुन्हा दाखल होतोय. संभाजीनगर असतील, आपले कोथरूडचे पोलीस असतील आणि प्रेमा पाटील यांच्या ज्या मैत्रिणी आहेत ज्यांचं नाव अद्याप समजू शकलेलं नाहीये, अशा टोटल आठ जणांवरती गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया जी आहे ती आता सुरू आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.